फक्त आपण कॅम्प सुरू झाल्यापासून सर यांना खो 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 सुद्धा माहीत नव्हता. सुरुवातीच्या मॅच पासून त्यांनी आपल्या टीम मध्ये त्या खेळामध्ये दबदबा तयार करून ठेवला होता, तो म्हणजे हँडबॉल, पुरुष हँडबॉल.
नसीर भाई और तुम एक जन इधर से आओ. एक जण इकडून या ना.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मागे आपला रेंज गेम्स झाले होते 2025. संभाजीनगर शहरमध्ये रेंज गेम्सचं नियोजन झाला होता. तिथे टोटल पाच टीम्सनी पार्ट घेतला होता. जालना, धाराशिव, संभाजीनगर ग्रामीण, बीड आणि संभाजीनगर शहर. पूर्ण एकंदरीत पूर्ण इव्हेंटमध्ये सगळी रेंज गेम्सची प्रतियोगितामध्ये बीड पोलिसांनी second prize, overall second rank त्यामध्ये घेतलेली आहे.
रुरल जो डिस्ट्रिक्ट्स आहे, जालना, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आणि बीड, हे चारही डिस्ट्रिक्ट्समध्ये बीड फर्स्ट आहे आणि ओव्हरऑल चॅम्पियनशिपमध्ये संभाजीनगर शहर फर्स्ट आलेलं आहे. हा बीड पोलीससाठी हे खूप मोठा यश आहे, क्योंकि 8 वर्ष मागील 8 वर्षपासून आमची एवढी चांगली परफॉर्मन्स आली नव्हती. यावेळेस आमचे सगळे खेळाडूने खूप चांगली प्रकारे मेहनत घेतलेली आहे. त्यांनी एक एक स्किल्सवर त्यांनी वर्कआउट केलेली आहे आणि मोस्टली सगळे केसेसमध्ये, athletics, team games, individual games, प्रत्येक केसमध्ये आमचे बीड पोलीसचे खेळाडूंनी चांगले चांगले पदक ह्यावेळेस जिंकलेले आहे आणि आमची पूर्ण ओव्हरऑल परफॉर्मन्समध्ये सेकंड आलेले आहे. पुढच्या वर्षाची रेंज वर्षचं आयोजन बीडमध्ये होणार आहे. त्यासाठी आम्हाला त्यामध्ये आम्ही कन्फर्म आहे आणि आम्हाला एक विश्वास आहे की नेक्स्ट वर्षी आम्ही 100% पूर्ण युनिटमध्ये, सगळी पाचही युनिटमध्ये आम्ही फर्स्ट येणार.